नमस्कार मित्रांनो, आता आपण पकडणार आहोत आंबळी मासा. आंबळी मग आंबळी म्हणजे छोटा मासा असतो, वाईट मासा आपल्याला लागतो गवऱ्याची शेंगवणी. आता त्या प्लेअरमध्ये वाहते पाण्यात आपण पकडणार आहोत. मित्रांनो बघा आपण किती मासा पकडणार आहोत आंबळी मासा आणि किती सापडणार आहेत ते पण बघूया. चला मित्रांनो या आता बघू.
हा चालू.
चला मित्रांनो आपण पकडणार आहोत आता आंबळी मासा. या मासा बघा, मासा आंबळी मासा खाली आहे, खाली आहे. दाखव, दाखव, दाखव. Oh my God! हे, हे चिलाप मासा, हा? Oh my God! Hey! आला, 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 आवाज आला गवळीवाला. Oh my. Oh my God. हे मित्रांनो बघा, आंबळे मासा गावले, आंबळे मासा. आला, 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 आला. हे बघा मित्रांनो, गावळे आंबळी मासा. आपण आता वर येणार आहोत. हे खायला खूप मस्त लागते. आता वरती येतो आम्ही, वरती बघा आता वरती आले वरती. हे बघा, हे बघा मित्रांनो आंबळी मासा.
पण इकडे खाली काय बघाय नाही.
नाही, सुवाय. हे पूर्ण आंबळी मासा गावले आपल्याला मित्रांनो. हा.